गुन्हे शाखा युनिट २ ची मोठी कामगिरी, शेळ्या व बोकड चोरी प्रकरणी दोघे चोरटे जेरबंद. नाशिक शहरातील अंबड परिसरात काही दिवसांपूर्वी झालेल्या शेळ्या व बोकड चोरी प्रकरणाचा छडा लावत गुन्हे शाखा युनिट २ ने चोरट्यांना अटक केली आहे. अटक आरोपींची नावे तोहिद उर्फ अमन आतिश खाटीक, वय 23 वर्ष, सिडको नाशिक, मनी बहादूर रामजस यादव, वय 38 वर्ष, सिडको नाशिक. या दोघांनीही अंबडगाव परिसरातील पत्र्याच्या शेडजवळून शेळ्या व बोकड चोरून 7 लाख रुपये किमतीच्या पांढऱ्या स्विफ्ट गाडीतून पळवले होते. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून चोरीस वापरलेली कार जप्त करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व सहाय्यक आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तपास पथकात सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास क्षीरसागर, हेमंत तोडकर व त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.